नमस्कार. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या ब्याऐंशी उमेदवारांचे अर्ज बाद करण्याची एक मोठी खेळी भाजपाकडून खेळण्यात आली होती, परंतु ही खेळी अखेर भाजपाच्याच अंगलट आली. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये कालपासून यावर बराच खल करण्यात येत होता, परंतु अखेर भाजपाचा हा डाव फसला. एबी फॉर्मपैकी बी फॉर्मवर मूळ स्वाक्षरी नसल्याचा दावा करीत ठाकरे शिवसेनेच्या सर्व सर्व म्हणजे ब्याऐंशी उमेदवारांचे अर्ज बाद ठरवण्याची मागणी भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली होती. यामुळे नाशिकच्याच नव्हे तर राज्यभराच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली होती. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या सर्वच्या सर्व उमेदवारांचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी बाद ठरवतील असा दावा देखील भाजपाकडून केला गेला होता, परंतु ही तक्रार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अमान्य केली गेल्यामुळं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवाराचे अर्ज वैध ठरवल्यानं भाजपाला हा एक मोठा झटका बसला. महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे एकत्र आल्यामुळं भाजपापुढं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. मुंबई, नाशिक अशा ठिकाणी तर भाजपानं मोठा धसकाही घेतलेला आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्यामध्ये भाजपाचा महत्वाचा सहभाग राहिलेला आहे. त्यामुळं या दोन्ही पक्षामध्ये आता कडवा संघर्ष सुरूच आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोबत घेत भाजपानं उद्धव ठाकरे शिवसेनेला आव्हान दिलं. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि शिंदे गटाला एकमेकांच्या विरोधात उभं करीत भाजपानं मैदान मारलं. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये मात्र भाजपानं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळं शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं भाजप सोडून एकत्र युती केलेली आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेनं महाविकास आघाडीमध्ये सामील होत भाजपाला आव्हान दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एकशे बावीस पैकी ब्याऐंशी जागावर उमेदवार उभे केले गेले आहेत. त्यांचं हे आव्हान परतवून लावण्याचा प्रयत्न भाजपाकडून वेगवेगळ्या पद्धतीने केला गेला. त्यासाठी एक मोठी खेळीही खेळली गेली. ठाकरे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जावर भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी हरकत घेतली होती, परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती फेटाळून लावली. इतर महापालिकेत सुद्धा हेच डावपेच भाजपाकडून खेळले गेले, परंतु त्यांना तिथंही यश येऊ शकले नाही. भाजपातील अनेक बंडखोरांनी ठाकरे शिवसेनेकडून उमेदवारी घेतलेली आहे आणि त्यांनी भाजपाच्याच विरोधात आता दंड थोपटलेले आहेत. या बंडखोराचीही मोठी डोकेदुखी आता भाजपासमोर उभी आहे. सर्वच्या सर्व उमेदवारांचे अर्ज बाद करण्याची खेळी भाजपावरच उलटल्यामुळं ठाकरे गटामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तर भाजपामध्ये मात्र चिंतेचं सावट पडल्याचं दिसत आहे.